सगळ्यामध्ये आता अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुक्याची वसुली चांगली आहे. सगळ्या पतसंस्था म्हणजे बँकांची सोसायट्यांमार्फत चांगली वसुली होते. परंतु ज्या वेळेला आता आमच्या सोसायटीचं, खडकी सोसायटीचं उदाहरण देतो की आम्ही गेली कित्येक वर्ष 15% डिव्हिडंड देतो, परंतु ज्या वेळेला वाहन तारण कर्ज असेल किंवा ट्रॅक्टर तारण कर्ज असेल किंवा इतरही काही पाईपलाईनची कर्ज असेल, ज्या वेळेला आमच्या फायली इथून जातात, तुमच्या महिन्यातून सोमवार ते सोमवार अशा 2 मिटिंगा होतात फक्त, परंतु ते कर्जाची फाईल पुन्हा यायला 15 दिवस लागतात. किंवा मग आम्ही जर जायचं ठरलं एकदा पुण्याला तर एका वेळेला 500 रुपये खर्च येतो. जर आम्ही 15 दिवसात 5 चकरा मारल्या त्या प्रकरणासाठी तर आमच्या जवळजवळ 2500 रुपये त्याच्यासाठी खर्च होतात. मग आणि सर्वसाधारण शेतकरी हा पुण्याला जाऊ शकत नाही. दुसऱ्या लय बाबी आहेत की ज्या आपण इन्शुरन्स कंपन्या चालू केलेल्या आहेत बँकेच्या मार्फत, किंवा सरकारने तुमच्यावर ते लादलं होतं की तुम्ही ते एवढ्या एवढ्या इन्शुरन्स कंपन्या करा, त्याला हे करा. तर ह्या इन्शुरन्स कंपन्या प्रायव्हेट आहेत, त्या काही बँकेच्या नाही, परंतु ते लोक येतात, बँकेत बसतात आणि संबंधित पुण्याहून माहिती दिली जाते का शाखेतून माहिती दिली ती आम्हाला माहित नाही. त्या लोकांना माहिती असतं की ह्या खातेदाराच्या खात्यामध्ये पैसे आहेत, ते लोक त्या खातेदाराचा त्यांच्याकडे नंबरही असतो, त्याला ते हे करतात. मग असं वाटतं खातेदार, उदाहरणार्थ मी त्याचा बळी आहे, साहेबांना माहिती आहे, उपाध्यक्षांना माहिती आहे, अध्यक्षांना माहिती आहे, आणि पूर्वी चव्हाण MD होते त्यांनाही ते प्रकरण माहिती आहे, दादाभाऊ बजाबा पोखरकर. मला फोन आला घरी, मी गेलो, मला वाटलं बँकेत इन्शुरन्स काढती, मी 1 लाख रुपयाचा तो वर्षाचा इन्शुरन्स काढला आणि दुसऱ्या वर्षी आम्हाला किंवा 6 महिन्याने आम्हाला जी पॉलिसी आली ती एक्साइड नावाच्या कंपनीची पॉलिसी आली. आणि बघा, आम्ही काही जर तुमची ही सरकारची कंपनी नाही किंवा बँकेची कंपनी नाही, या इन्शुरन्स कंपनीची आम्हाला गॅरंटी काय? त्याच्यामध्ये बजाज अलायन्स आहे, रिलायन्स आहे, अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत. आता बजाज अलायन्सची जी पॉलिसी आहे ती मार्केट शेअर कम्पेअर आहे, आणि जर ती आम्ही पॉलिसी घेतली तर जर मार्केट पडलं, आता मीच तुम्हाला सांगतो की मी ती पॉलिसी घेतली होती, 33,000चे मला 17,000 रुपये मिळाले 3 वर्षांनी, आणि आपल्या बँकेतूनही 1 लाखाची जी पॉलिसी घेतली तिचे मला 4.5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर 89,000 रुपयाचा चेक आला. म्हणजे ही ज्याला काढायची असेल सोय यांनी त्यांनी काढावी, ज्याला नसेल काढायची, पण बँकेच्या लोकांनी किंवा त्या इन्शुरन्सवाल्यांनी त्याला फोर्स करू नये, अशी जी आमची मागणी आहे. दुसरी जे प्रकरण आहेत आम्ही बऱ्याच वेळा गेलो, आता कमची इथंच आपल्या विभागीय याच्यामध्ये नाही तर ज्या वेळेला आमच्या कमच्या फायली पुण्याला जायच्या सोसायट्यांच्या त्या तिथंच पडलेल्या असायच्या. म्हणजे मला माझा तर असा आरोप आहे, सगळ्या लोक साहेब आपणही त्याच्यामध्ये बॉडीमध्ये आहेत, उपाध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, MD Desai साहेब या ठिकाणी बसलेले आहेत आणि तिटकारे साहेब आहेत ज्यांचं सहकाराबद्दल भरपूर नॉलेज आहे की आम्ही याच्याबद्दल आम्हालाही नॉलेज आहे, कारण मी 52 वर्ष सहकारामध्येच काम करतो, मी एका खुर्चीवर बसलो नाही, परंतु त्याच्यातली सर्व मला माहिती आहे. तर ज्या सोसायट्या किंवा ज्या लोकांचं कर्ज वेळेवर वसूल होत जात त्या तालुक्यांचं, त्यांची पायली लगेच पास होतात आणि आमची प्रकरणं मात्र 15-15, 20-20 दिवस लागतात. त्यामुळे आमचे जे गिराईक आहेत सोसायट्यांचे, तुम्ही म्हणता सोसायट्यांचं सबलीकरण झालं पाहिजे, बोलायला सोपं आहे, परंतु ज्या वेळेला सोसायटीची फाईल येईल ती किंवा इथला जो विभागीय अधिकारी असतो, ठराविक काय सोसायट्यांची कर्ज काय करोडोमध्ये नसतात, तो विभागीय अधिकाऱ्याला तुम्ही परवानगी द्या की बाबा एक जशी बँक आहे, शरद बँकेमध्ये साहेब 25 लाखाची फाईल असली तर 2 दिवसात मंजूर होते आणि ह्या बँकेकडे 10 दिवसाचं जर 10 लाखाचं जर कर्ज असेल तर त्याला महिना लागतो.
दादाभाऊ शेठ, आता देशामधल्या सगळ्या विविध कार्यकारी सोसायट्या कम्प्युटरने जोडलेल्या जात आहेत. त्याच्यामध्ये आपला तालुका पण घेतलेला आहे. त्यामुळं आता कम्प्युटरने जोडल्यानंतर जम्मू काश्मीरपासून तर केरळपर्यंत, खालपर्यंत आणि अख्ख्या देशात सगळ्या सोसायट्यांची माहिती कुठेही बसून तुम्ही पाहू शकता, अशी आता स्कीम आहे. आणि आपल्या सगळ्या सोसायट्या संगणीकरणासाठी घेतलेल्या आहेत. घेतलं ना? किती सोसायटी?
58 घेतल्या, एक नाही घेतली
58 घेतले. का बरं? हां, जी सोसायटी घेतली नाही ती अनिष्ट तफावतीमुळे घेतली नाही.
आणि नाही घेतली. पण साहेब हे सगळं 100% पण माझा एका उपाध्यक्ष साहेब की जोपर्यंत हे तुमचं 100% कॉम्प्युटरायझेशन होत नाही तोपर्यंत तरी त्या प्रकरणाच्या फायली लवकर करा.
पोखरकर साहेब, एक मिनिट. हा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो ना, एक सेकंड.
हा द्या दे.
तुम्ही फक्त एवढं बोलले असते ना इकडनं की मी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा संचालक बोलतोय, तर तुम्हाला मी दाव्यानिशी सांगतो की पुणे जिल्ह्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याचं प्रकरण येऊ देत, त्याला जर तातडीचं प्रकरण हवं असेल आणि त्यातल्या आंबेगावचं म्हणजे मी साहेबांचा कार्यकर्ता आहे लहानपणापासून, तुम्ही जर सांगितलं ना तर मंजुरीच्या अपेक्षेवरती तुम्हाला परवा तिथे लगेच मंजुरी दिली जाईल. तुम्ही हेड ऑफिसला यायची आवश्यकता नाही. आणि हे मला नंतर पुढच्या वेळेला मी परत येईल त्यावेळेला सांगायचं. नंबर 2, इन्शुरन्सचा जो तुम्ही प्रश्न काढला तो आम्ही बँकेमध्ये यायच्या अगोदर झाला. माझ्याही तालुक्यामध्ये तुम्ही म्हणता तशी प्रकरणं झाली. माझी झोनल ऑफिसरला या ठिकाणी सूचना राहील की कुठल्याही इन्शुरन्स कंपनीला हेड ऑफिसशी संपर्क केल्याशिवाय आपल्या बँकेमध्ये थारा देऊ नका. कारण ते शेतकऱ्यांचा गैरसमज होतो ते बरोबर आहे. अशी प्रकरणं झाली ती पूर्वी झालेली आहेत आम्ही यायच्या अगोदर, पण इथून पुढे होणार नाही याची तुम्हाला 100% खात्री देतो. कोणाचंही नुसतं ते कारखान्याचे संचालक म्हणून येत नाही, सामान्य शेतकऱ्यांनी मला फोन करायचा. सोमवारी आम्ही दिवसभर बँकेमध्ये असतो. तुमच्या प्रकरणाची सगळी कागदपत्राची तपासणी करून तुम्हाला तातडीने मंजुरीच्या अपेक्षेवर प्रकरण मंजूर केलं जाईल एवढंच सांगतो. धन्यवाद. नाही, मीटिंग दर सोमवारी एक असते कमिटी. प्रत्येक सोमवारी 1 ते 2 ही कमिटी मीटिंग आणि कर्ज समितीची मीटिंग पुणे जिल्हा बँकेमध्ये असतेच. महिन्यातून 4 होतात आणि एक बोर्ड मीटिंग असते. त्याच्यामुळं चारही मीटिंगमध्ये कधीही सांगा, पण अतिशय तातडीचं असेल तर मंजुरीच्या अपेक्षेवर ती देऊ, ती काही अडचण नाही.